हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळवण्यासाठी महिलांनी करायचे व्रत. हे व्रत केल्यावर 7 जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो आणि आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते, अशी धारणा आपल्या समाजात बऱ्याच वर्षापासून रूढ आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. यावर्षी 10 जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसांचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची शास्त्रीय कारणे आणि धार्मिक कारणे समजून सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला उपवास कसा करावा, उपवासामध्ये काय काय खावं, कोणत्या स्त्रियांनी व्रत करू नये आणि पूजा करण्यासाठी योग्य मुहूर्त कोणता आहे हे समजून सांगणार आहे. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा समजून घेऊया वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची शास्त्रीय कारणे काय आहेत. वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असल्याने या झाडाच्या सानिध्यात स्त्रियांनी राहणे त्यांच्यासाठी खूप चांगले असते. त्याचबरोबर एकमेकींना वाण दिल्याने आपल्याकडून दान केले जाते असेही म्हणतात. वडाचे झाड ज्याप्रमाणे अनेक वर्ष जगते त्याचप्रमाणे आपला पतीही दीर्घायुष्य व्हावा म्हणून त्याला सुताने बांधून ठेवल्यास ते वाचते असा समज आहे. आता मी तुम्हाला वट पौर्णिमेचा उपवास करण्यामागील पौराणिक कथा सांगते. अनेक वर्षापूर्वी अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याची सावित्री नावाची एक मुलगी होती. राजाने आपल्या मुलीला तिच्या आवडीचा पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्री अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. त्यावेळी सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा एक अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हारल्याने राजा आपल्या राणी आणि मुलासह जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य फक्त 1 वर्षाचे असल्याचे माहीत होते, म्हणून त्यांनी सावित्रीला सत्यवानासोबत लग्न करू नको असा सल्ला दिला. पण सावित्रीने ते मान्य केलं नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला आणि ती आपल्या नवऱ्यासोबत आणि सासू सासऱ्यांसोबत जंगलात राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसांवर येऊन ठेपला तेव्हा सावित्रीने 3 दिवसांचा उपवास करून व्रत केले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला चक्कर आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला आणि सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली.
यमाने सावित्रीला परत जाण्याची विनंती केली, पण तिने पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने तिला पती सोडून 3 वर मागायला सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे आणि राज्य परत मागितले. त्याचबरोबर आपल्याला पुत्र हवा असा वर मागितला. यमराजाने तथास्तु म्हटले आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या खालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि वट सावित्री व्रत आचरतात असे म्हटले जाते. वट पौर्णिमेच्या दिवशी उपवासाला फार महत्त्व असते. आता आपण समजून घेऊया वट पौर्णिमेचा उपवास कसा करायचा आणि उपवासामध्ये कोणते पदार्थ खायचे. वट पौर्णिमेच्या दिवशी उपवासाला फार महत्त्व असते. या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याच्या उत्तम आरोग्यासाठी उपवास करते, परंतु काही वेळेस उपवासाचा त्रास होऊ शकतो. उपवासाच्या दिवशी काहींना आरोग्याशी निगडीत अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. मळमळ, आंबटपणा, कमी रक्तदाब अशा काही समस्यांना सामोरे जावे लागते. वट पौर्णिमेचा उपवास करण्याचे 2 मार्ग आहेत. पहिला म्हणजे वडाची पूजा करून झाल्यावर तुम्ही फळं खाऊन उपवास सोडू शकता. दुसरा पर्याय, वडाची पूजा करून झाल्यावर पूजेसाठी जे खाण्याचे पदार्थ नैवेद्याला दाखवले जातात ते तुम्ही उपवास सोडताना खाऊ शकता. उपवास सोडताना सात्विक पद्धतीचे अन्न खाऊ शकता. आता आपण समजून घेऊया उपवासाला आपण कोणते पदार्थ खावेत. उपवासाला साबुदाणा एके साबुदाणा नको. एकादशी आणि दुप्पट खाशी ही उपवासाबद्दल वापरली जाणारी म्हण अगदी तंतोतंत पटणारी आहे. वेगवेगळ्या ठिकाणी उपवासाला वेगवेगळे पदार्थ खाल्ले जातात. आता आपण उपवासाला कोणते पदार्थ खाणे योग्य आहे ते जाणून घेऊया. पहिला आहे राजगिरा. साबुदाणा खिचडी, वडे, थालीपीठ आपण उपवासाला नेहमीच खातो. हे सोडून तुम्ही राजगिऱ्याचा वापर करू शकता. राजगिऱ्याच्या पिठापासून तुम्ही थालीपीठ, खीर बनवू शकता. तसेच राजगिऱ्याच्या लाह्या तुम्ही दुधात घालून सुद्धा खाऊ शकता. दुसरा आहे शिंगाडा. अख्खा शिंगाडा मीठ घालून उकडून खाता येईल. शिंगाड्याच्या पिठापासून खीर, आमटी आणि लाडू सुद्धा बनवता येतील. शेवटचा आहे वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ भातासारखे खाता येतील. आता थोडक्यात समजून घेऊया कोणत्या महिलांनी हे वट पौर्णिमेचं व्रत करू नये. पहिलं आहे आजारी महिलांनी वट पौर्णिमेचं व्रत करू नये. दुसरं आहे विधवा महिलांनी वट पौर्णिमेचं व्रत करण्याची प्रथा नाही. तिसरं आहे गर्भवती महिलांनी हे व्रत करू नये. गर्भवती महिलांना हे व्रत करायचंच असल्यास त्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी आणि मगच हे व्रत करावे. आता आपण समजून घेऊया पूजेसाठी योग्य मुहूर्त कोणता आहे.
10 जूनला अभिजित मुहूर्त 11 वाजून 53 मिनिटांपासून 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 2 मिनिटांपासून 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करू शकत नसाल तर तुम्ही घरी वडाच्या झाडाची फांदी आणून पूजा करू शकता. पूजेच्या ताटात 5 फळे, सुकामेवा, धागा आणि कालेमणी ठेवावेत. पूजेच्या दिवशी महिलांनी काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नयेत. असे केल्याने अशुभ समजले जाते. वट पौर्णिमेच्या दिवशी वट सावित्रीची कथा नक्की वाचावी आणि ऐकावी. ही कथा ऐकताना मधूनच उठू नये. या पूजेच्या परिक्रमादरम्यान कोणालाही आपल्या पायाला हात लावू देऊ नये. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.